नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण नैवेद्याला करतो तशी कांदा लसूण न घालता बटाट्याची भाजी म्हणजेच पिवळी बटाट्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. ही भाजी करायला अगदी साधी सोपी असते, पण अशी सोपी भाजी करताना सुद्धा काही टिप्स लक्षात ठेवाव्या लागतात. चला बघूया. भाजी करण्यासाठी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. हे उकडून घेऊया. बटाटे उकडताना खूप पाणी घालायचं नाही, असं थोडंसंच पाणी घालायचं. बटाटे उकडतायत तोपर्यंत बाकीचं साहित्य बघूया. या 5 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे किसलेलं आलं 1 चमचा. या मिरच्या खूप तिखट नाही आहेत त्यामुळे 5 घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मिरच्यांचे तुकडे आणि हे किसलेलं आलं, मिरच्यांचे तुकडे आणि हे किसलेलं आलं वाटून घेऊया. आलं मिरची वाटून झालेली आहे. बटाटे उकडून झालेले आहेत. उकडलेल्या बटाट्याच्या सालं काढून अशा चौकोनी फोडी करून घेतल्या आहेत. कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, कढीलिंब म्हणजेच कढीपत्ता घालूया. कढीपत्त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आलं मिरचीचं वाटण हे व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये 1 चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ घालायचं. व्यवस्थित परतून घ्यायचे. भाजीला मस्त पिवळा धमक रंग आलेला आहे. आता भाजीला एक छानशी वाफ आणूया. भाजीला वाफ आलेली आहे. उकडलेल्या बटाट्याची अशी भाजी करतो तेव्हा त्यातल्या काही बटाट्याच्या फोडींना मसाला लागत नाही, त्या मोठ्या मोठ्या फोडी तशाच राहतात. अशी भाजी खाताना चांगली लागत नाही. अशा वेळी काय करायचं, उलथनं किंवा झारा ज्याने तुम्ही भाजी परतत असाल त्यांनीच फोडी थोड्याशा अशा मॅश करायच्या, म्हणजे मसाला सगळ्या बटाट्यांना व्यवस्थित लागतो आणि भाजी वाढताना बटाट्याच्या फोडी वेगळ्या अशा दिसत नाहीत. भाजी छान एकजीव आणि चविष्ट होते. परत 1 मिनिट वाफ येऊ द्यायची.
भाजीला मस्त वाफ आलेली आहे. या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं. तेल कमी झालं तर भाजी खाली करपू शकते. तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा. चविष्ट अशी बटाट्याची पिवळी भाजी तयार झालेली आहे. प्लेटिंग करूया. थोडंसं खोबरं आणि मस्त हिरवीगार कोथिंबीर. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.